पहिला जो मंदिर आपण जे एंट्री घेतो तिथे श्री कालभैरव मंदिर आहे आणि नंतर मग श्रीदेव हरिहरेश्वर मंदिर आहे. असं हे दोन मंदिर आहेत.
एक आहे याच्यात
मी एक ट्रिक वापरले, एक चप्पल मी इथे काढले आणि दुसरी चप्पल इकडे काढले. असं का?
हरवायला.
<laughs> कारण आपण मंदिरात आलोय आणि मंदिरात खूप लोक येतात, सो चप्पल घेऊनच जातात कोणी नाही कोणीतरी. सो एक चप्पल इकडे काढा, एक चप्पल. जर कधी तुम्ही हरिहरेश्वरला आलात आणि तुमच्या स्वतःच्या बाटल्या घेऊन जर आलात तर प्लीज त्या स्वतःच्या स्वतःच घेऊन जा आणि खाली कचरा कुंडीत टाका, कारण हरिहरेश्वर क्लास सीन आहे, सीन एक नंबर आहे.
दुसरीकडे. काय?
जर तुम्ही कधी आलात हरिहरेश्वरमध्ये तर इकडे पण तुम्ही व्हिजिट करा आणि खाली समुद्रावरती जा. आता कशी भरती आहे की नाही आहे.
बोल.
नमस्कार, मी जयेश आणि माझ्यासोबत आज ऋतू आहे. तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काच्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Jayesh Salvi Vlogs. आणि आज आम्ही आलो आहे हरिहरेश्वरमध्ये. हरिहरेश्वर मंदिरामध्ये जायचं आहे कारण आणि आज सोमवारसुद्धा आहे. सो आज आलो आहे. खूप दिवस झाले, कारण मी आलो की दादरला, सिद्धिविनायकला आणि हरिहरेश्वरला नक्कीच येतो, भेट देतोच देतो. सो आज आपण आलो आहे हरिहरेश्वरला दक्षिण काशी बघायला, जे की आपली आहे. आलो आहे खरं, बट गर्दी काय माहिती नाही आणि आज गरमीसुद्धा खूप आहे. सो हरिहरेश्वर मंदिर परिसरात आम्ही जातोय आता. मे महिन्याची सुट्टी आहे, सो टुरिस्टच आहेत खूप. आणि वाजलेत सध्या 4, बट ऊन असा लागतोय की 12 वाजल्यासारखा झालं नव्हतं. पहिला जो मंदिर आपण जे एंट्री घेतो तिथे श्री कालभैरव मंदिर आहे आणि नंतर मग श्रीदेव हरिहरेश्वर मंदिर आहे. असं हे दोन मंदिर आहेत, बट एंट्री पॉईंट इथूनच आहे आणि सेकंड आपण बाहेर एक्झिट तिकडून होतो. आतमध्ये व्हिडिओ बनवली नाही, बनवू शकतो बट आपल्याला मंदिराचं पावित्र्य जपायचं आहे. सो मी नाही व्हिडिओ बनवली कारण कोणीच नव्हतं, बट बनवू शकलो असतो, बट काही लोक बनवतात, बट आपल्याला नाही बनवायचे. आपण बाहेरूनच जे आहे काही ते करू शकतो. सो असं काय मंदिर आहे हरिहरेश्वर आणि त्या बॅक साईडला समुद्र आहे. सो आपण तिकडे सुद्धा जाऊ. आणि उत्तम मॅडम बघा आज कशा दिसत आहेत.
तुम्हाला जर ह्या हरिहरेश्वर मंदिराविषयी जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही हे स्टॉप करून वाचू शकता. खूप आहेत आज. आणि काल जर आलो असतो तर ह्याच्या डबल होते, कारण काल सॅटर्डे संडे होता. सो आणि सुट्टी विकेंड होता ना. आणि हे असं आहे बाहेरचं दृश्य जो मंदिराच्या बाहेर आहे, सभामंडपाच्या बाहेर. इथे काय याच्यात मी एक ट्रिक वापरले, एक चप्पल मी इथे काढले आणि दुसरी चप्पल इकडे काढले. असं का?
हरवायला
<laughs> कारण आपण मंदिरात आलोय आणि मंदिरात खूप लोक येतात, सो चप्पल घेऊनच जातात कोणी नाही कोणीतरी. सो एक चप्पल इकडे काढा, एक चप्पल दुसरीकडे काढा, म्हणजे कोण घेऊन जाणार नाही. सो आता आपण आहोत बॅक साईडला आहोत. बॅक साईडला म्हणजे मंदिराची बॅक साईड आहे जी जाते वरती भुईकोंडीत जाते. शौर्य, तू किती किती वेळा आलीस इकडे हरिहरेश्वरला?
अनलिमिटेड, अनलिमिटेड.
खूप वेळा ना. मीच आपणच 2-3-4 वेळा आलोय ना.
लग्न झाल्यापासून मला
3-4 वेळ झाले आम्हाला ऑलरेडी इथे आलेला. हे म्हणजे आलोय आम्ही. आणि आता पायऱ्या चढायच्यात, पायऱ्या चढायला कंटाळा येणार आहे, हालत बेकार होते.
हालत बेकार होते.
तू बोलते पाय आले गल्यात हो तुझे. दमायला होतं कारण आपल्याला एवढी सवय नसते, कधीतरी चालतो आपण, सो होतं असं.
बेकार बेकार.
हे भुईकोंडीचा रस्ता आहे ना, कुठे चाललो आपण?
भुईकोंडी,
हो काय, अजून पुढे काय
भुईकोंडी काय ते दाखवू आता, चढू द्या ते.
चढू दे आधी ना होतो. सो असं काय हरिहरेश्वर आहे, तुम्ही सुद्धा येऊ शकता श्रीवर्धन.
इकडे आता उन्हाळा आहे म्हणून जरा सगळं सुकल्यासारखं दिसतंय. नाही सीन एक नंबर आहे.
हा, कारण हे आता हे सध्या उन्हाळा आहे तो सुकलंय सगळं, नाहीतर मग हे पूर्ण ग्रीन असतो, ग्रीनरी असते ही. आणि आम्ही अर्धो मेलो असं वाटतंय मला.
पाणी पिण्याची गरज आहे.
हो, पाण्याची गरज आहे उतूला. आणि आम्ही आता इथे ट्राय करू. काय प्यायचा?
कोकण सर्व
कोकम सरबत द्या ना. दोन कमीत कमी किती 8-10 पायऱ्या चढलो, लगेच कोकम सरबत.
जास्त
किती रुपये? ओके, एक ग्लास 20 रुपयाला आहे. असं काय हरिहरेश्वर आहे, तुम्ही सुद्धा विजिट करू शकता इकडे.
मस्त पडली.
आपण एक लिंबू घेतला होता आणि एक कोकम सरबत.
कोकम सरबत इथेच बनवलंय की कुठून घेतलात विकत तुम्ही? बाहेरून ते पण येस बनवतात हरिहरेश्वरमध्ये ना. कोंडीवर भरपूर आहेत ना, बाणगंगा कोंडीवर मी ऐकलं भरपूर कोकमाची झाडं आहेत, त्या साईडला आहेत. तसं काय आपलं कोकम सरबत आणि लिंबू सरबत आहे. दोन याच्यासाठी घेतलात, <laughs> दोघं दोघं वेगवेगळी टेस्ट करू. मी कोकम सरबत आणि ते लिंबू प्लस then again same. सरबत पियाला खरं, बट आता सगळं सरबत बाहेर येणार आहे गरमीच्या, पूर्ण भिजलो मी ऑलरेडी. आणि कुतो देते पैसे. तुम्ही आलात कधी तर पाणी बिणी घेऊन या, <laughs> का मग असे तुम्हाला पियाला नाही मिळणार. पाणी नव्हतं आमच्याकडे, सो आम्हाला प्यायला लागलं. टॉपला आलो आहे. टॉपला आलो म्हणजे पूर्ण समुद्र किनारा आणि तो अथांग समुद्र आणि ह्या साईडला हा डोंगर आणि इथे हा मंदिर.
मंदिर.
जर कधी तुम्ही हरिहरेश्वरला आलात आणि तुमच्या स्वतःच्या बाटल्या घेऊन जर आलात तर प्लीज त्या स्वतःच्या स्वतःच घेऊन जा आणि खाली कचरा कुंडीत टाका, कारण हरिहरेश्वर हे एक पवित्र स्थळ आहे. कारण इथे खूप साऱ्या अशा बाटल्या दिसत आहेत, सो तुम्ही स्वतःच्या स्वतःच घेऊन जा. तू काय बोलू शकतेस ह्या लोकांना जे बाटल्या जे आणतात आणि इकडे असाच कचरा टाकून जातात, त्यांना तू काय बोलू शकतेस?
काय नाही, सोबत आणतात तर ठीक आहे, पण जाताना पण ते सोबतच घेऊन गेला पाहिजे.
हां, सोबत स्वतः घेऊन जा आणि एका कचरा कुंडीत टाका, म्हणजे कसं इथलं पावित्र्य पण जपलं जाईल आणि क्लीननेस राहील.
मेन
सो ही अशी काही आहे, व्ह्यू भारी आहे.
हरिहरेश्वर.
लास्ट टाइम मी आठवतंय, जर तुम्ही माझ्या इन्स्टाला व्हिजिट केलात तर उतूची इथे एक रील मिळेल तुम्हाला. काय क्लास सीन आहे, सीन एक नंबर आहे. जर तुम्ही कधी आलात हरिहरेश्वरमध्ये तर इकडे पण तुम्ही व्हिजिट करा आणि खाली समुद्रावरती जा. आता कशी भरती आहे की नाही आहे?
आता भरती नाही, भरती असती तर इथपर्यंत पाणी.
हां, इथपर्यंत पाणी आलं असता. चलो.
तिथे उतरताना सगळ्यांनी नीट उतरायचं, कारण ते पायऱ्या
हो, कारण पायऱ्या काही सरळ नाही आहेत, काय माहिती नाही मला.
बांधकाम जुनं आहे.
हो, बांधकाम खूप जुनं आहे, पांडवकालीन बांधकाम आहे असं मी ऐकलंय. हरिहरेश्वरचं बजेट खूप मोठं आहे, बट इथे पायऱ्या अजूनपर्यंत पाहिजे तशा आणि जे हे पोल आहेत ते होत नाही आहेत.
केले पाहिजे, नाही तर एखाद्याचा पाय सरला तर डायरेक्ट खाली.
हां, केले पाहिजे. जर कोणाचा पाय सरलं ना, सरळ खाली जाईल तो माणूस. केलं पाहिजे, कारण बजेट आपलं आहे हरिहरेश्वरचं. ग्रिल पाहिजे ना इथे पकडायला बघ, कारण माणूस बघा उतरताना सावकाश उतर, कारण महिला कशा साड्या साड्या नेसतात तर साडीवर उतरायला जमत नाही.
हो.
आता मी अनुभवतोय कारण माझी बायको इथं उतरते, सो <laughs>
चुकून नाही येऊ शकत.
हो, तर अशी गोष्ट आहे हरिहरेश्वरमध्ये सध्या, बट भारी आहे. ओके, चालतंय. फक्त एकच रिक्वेस्ट, काय आम्ही उभे आहोत असं काय दिसतोय तिला काय हरिहरेश्वरमध्ये आणि मागे आमचा समुद्र किनारा आहे.
डेंजरस. आता भरती येते.
<laughs> मस्त सीन आहे ना.
पावसाळ्यात हे बंद असतं.
हो, पावसाळ्यात तुम्ही येऊ नाही शकत कारण भरती असते, प्लस पावसाचा पाणी आणि पूर्ण तिकडे यायलाच बंद असते कारण फुल पाणी असतो इकडे.
हे बंद असते.
जास्त मारायची असेल ना तर असं काही घालून येत जाऊ नका, मग अशी वाट लागते, समजलं का?
पिशवी बिशवी पकडायची बेकार
<laughs> हे बघ वांदे झालेत, वांदे चढायचे वांदे आहेत, उतरायचे वांदे आहेत,
हे जरा पण हिल घालून येऊ नका, बेकार वाट आहे.
कारण पायऱ्या नावाची गोष्टच नाहीये ना इथे, म्हणून पायरीच गायब झाले, <laughs> केवढी खाली आले. अरे काय हालत आहे पायऱ्यांची, खरंच बेकार बेकार आहे. बघा पायऱ्या दिसतील तुम्हाला इथे, किती वाट लागली असेल, म्हणजे चढाय उतरायला काय प्रॉब्लेम सीन आहे खालून. <laughs> पायऱ्या दिसत नाही आहेत. ओके, सो बी केअरफुल जेव्हा तुम्ही याल. पब्लिक झोपला इथे कारण हवा खूप चांगली लागते आणि थंड हवा आहे, गरमीपासून बचाव आहे. आ झोप चांगली आहे, हवेने आवाज येते की नाही माहिती नाही मला. भरती सध्या लागते इथे म्हणून पाणी पूर्ण वरपर्यंत पोचतोय. हो, त्या भरती येते म्हणून आम्ही त्या साईडला लवकर जाऊ कारण पाणी लवकर भरे. अशी काय भरती येते इकडे आणि भरतीला पाणी सध्या जो फोर्सला आहे आणि आम्ही आता चाललोय, जाऊया. पाणी आहे ना, सो तुम्हाला इथूनच बघायला लागेल कारण भरती खूप जोरात येते आणि त्या साईडला पाणीच पाणी आहे, त्या साईडला पाणीच पाणी आहे. चलो,
जाऊन नाही तिथे पाणी तिकडे.
ते जो भुईकोंडी बोलतात ते इथे आहे, इथे तीर्थ घेतात. म्हणजे मला काय आपण कधी आतमध्ये गेलो नाही, बट इथे घेतात तीर्थ.
आधी माहिती असतं, खाली आलीच नसते.
<laughs> ते आधी माहिती असतं तर आली खाली उतरलीच नसते. बघू, चढून परत उतरला, काय वाटतंय? आता विचारूच नका. काय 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 दमलो, चढून उतरलो ना म्हणून. हा, कधी आलात मे महिन्यात आणि भरतीच्या टायमाला कधी येऊ नका.
येऊ नका.
आता भरती लागले, आम्ही इथेच राहून सुद्धा आम्हाला माहिती नाही पडत आहे, म्हणजे विचार करा. कधी आलात तर मे महिन्यात डबल वर खाली करू नका, कारण सध्या आता भरती लागले. परवा पौर्णिमा पण आहे आणि उदान आहे सध्या, सो येऊ नका. आणि जर तुम्ही डबल वर वर खाली उतरलात आणि परत वरती आलात <laughs> तर इकडे बघा.
चालणार.
आणि मी माझी तर पूर्ण आंघोळ झाले, संपला विषय. मजबूत गरमी करते. आणि असं काय हरिहरेश्वर आहे, हरिहरेश्वर खूप भारी आहे मंदिर, सगळं काही ठीक आहे. फक्त ज्या पायऱ्या आहेत त्या थोड्याशा करायला पाहिजे आणि ग्रिल दिले पाहिजे, कारण खूप लोक चढतात उतरतात आणि जर माणूस एक पडला संपला विषय, अशी गोष्ट आहे. सो पायऱ्या झाल्या, हो पायऱ्या झाल्या तर चांगलं आहे.
म्हाताऱ्या माणसांच्या हालत नाही.
आणि पावसाळ्यात I guess त्या खराब होत असतील, बट पायऱ्यांची डागडुजी झाली पाहिजे, एवढंच, बाकी काही नाही. पर्यटकांना एकच विनंती, तुम्ही ज्या बाटल्या घेऊन येता इकडे वरती, तुमच्या जी घाण घेऊन येता ती परत रिटर्न खाली घेऊन जा आणि कचरा कुंडीत टाका.
घेऊन जा परत.
अशी वरती इकडे तिकडे फेकू नका, कारण खूप कचरा झाला इकडे. म्हणजे प्लास्टिक हा कुठे वितळत नाही, कुजत नाही, तो असाच्या असाच राहतो. सो बघा प्लास्टिक भरपूर.
पुरा इकडे.
हरिहरेश्वरला आला तर इथं वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी भरपूर आहेत, म्हणजे आहेत वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी तुम्ही करू शकता. आणि ॲज कम्पेअर हरिहरेश्वर श्रीवर्धन बीचला जास्त आहेत. चलो, असं काय हरिहरेश्वर मंदिर होतं, आम्ही त्या साईडला गेलो नाही बीचवर, कारण आम्ही ऑलरेडी दमलो होतो. नेक्स्ट टाइम कधीतरी. तर असं हरिहरेश्वर मंदिर, मजा आली. तुम्ही बघता का आमचं चॅनल?
हा.
कुठले आहात तुम्ही?
मी पुण्यामधून आले.
पुण्यामधून आलात? आयुष्य
पुण्यामधून सगळे ब्लॉग बघते रोज सकाळी टाकता तुम्ही. तुम्ही ते कतारला पण गेलेले सगळे व्हिडिओ.
हो काय?
रुपेश सगळे ब्लॉग बघितले. आता ते कोकणात लग्न झाले ते सुद्धा सगळे बघितले.
आम्ही सध्या आहोत इथे आता, आम्ही सध्या घरीच गावीच आहोत.
Thank you. हो तुम्ही आले, हे पहिला आले, मग तुम्ही सगळं बघत असते मी, सगळे ब्लॉग बघत असते.
सो आलो. हो काय? तर आलो होतो आम्ही हरेश, कारण आमचं गाव इथेच आहे ना, सो आलो होतो.
आमच्या इथेच आहे बाजूला.
एकदा तरी येतो आम्ही इथे. हो,
ठीक आहे, चालेल.
Thank you. YouTuber आहेत नाही, मी त्यांचे व्हिडिओ फॉलो करते.
हो, <laughs> नमस्ते. तुम्ही पुण्यावरून कुठून?
हो, पुण्यावरून आलो आम्ही. धनकवडी, कात्रज.
स्वार हा धनकवडे, ठीक आहे. चला बाय.
चला, बाय, thank you.
मी शनिवारवाड्याच्या इकडे होतो. नाव तुमचं?
माझं नाव चैताली सूर्यवंशी.
चैताली. हां, ओके, चल, thank you. असं सपोर्ट राहू द्या. तर असे काय आमचे सबस्क्रायबर मिळाले आज आम्हाला, पुण्यावरून आले ते, धनकवडीवरून. चलो, तुला ओळखला. <laughs> सबस्क्रायबर भेटले आम्हाला आमचे. चला तर असं काय हरिहरेश्वर मंदिराचं आमचं ब्लॉग होतं. I hope आमची व्हिडिओ तुम्हाला आवडेल. आवडली तर please like, share and subscribe करा. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओमध्ये.